नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा संपन्न, विविध विकास कामांचे भूमिपूजन. राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली असून या योजनेमुळे महिलांचे सक्षमीकरण होत आहे. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी महिला सक्षमीकरणासाठी विविध योजनाद्वारे त्यांना मदत करत आहेत. राज्य सरकारही लाडकी बहीण योजनेतून महिलांच्या खात्यावर पैसे दिले आहेत. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील चौऱ्याण्णव हजार बहिणींना या योजनेतून पैसे देण्यात आले आहेत. ही योजना बंद करण्याचा काँग्रेस नेत्यांचा डाव असून मुंबईत बसलेले सख्खे भाऊ ही योजना बंद होऊ देणार नाहीत. सावत्र भाऊ हे योजना बंद करण्याची भाषा करत आहेत. हा डाव हाणून पाडू, असे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. अक्कलकोट येथे मंगळवार दिनांक आठ ऑक्टोबर रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उजनीच्या पाण्याचे जलपूजन व विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. राजे फत्तेसिंह मैदानावर सकाळी अकरा वाजता जाहीर सभा संपन्न झाली. या प्रसंगी अक्कलकोट विधानसभेचे आमदार तथा भाजपा जिल्हाध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी, माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी, माजी मंत्री आमदार सुभाष देशमुख, आमदार राजाभाऊ राऊत, आमदार समाधान आवताडे, आमदार राम सातपुते, माजी आमदार प्रशांत परिचारक, होसमनी महाराज, अण्णाराव बाराचारी, रामाप्पा चिवड शेट्टी, शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख संजय देशमुख, आर पी I Athawale गटाचे तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, शिवानंद पाटील, भाजपा माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, युवा नेते मिलन कल्याण शेट्टी, अविनाश महागावकर, राजकुमार कापसे आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्री स्वामी समर्थ महाराज तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी लोकसेवक म्हणून ज्या ज्या मागण्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केल्या त्या सर्व मागण्या देवेंद्र फडणवीस यांनी पूर्ण केल्या आहेत. एकरूख योजना पूर्णत्वासाठी त्यांनी सुप्रमा दिली आहे. अक्कलकोट तालुक्याच्या विकासासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भरभरून निधी दिला आहे. शेतकऱ्यांसाठी त्यांनी उजनीचे पाणी दिल्याने ते आमच्यासाठी भगीरथ ठरले आहेत, असे प्रतिपादन यावेळी केले.
या जाहीर सभेस भाजपा तालुका अध्यक्ष मोतीराम राठोड, शहर अध्यक्ष शिवशरण जोजन, अंकुश चौगुले, ननू कोरबू, सुरेखा होळीकट्टी, यशवंत धोंगडे, विलास गव्हाणे, महेश जानकर, रजाक सय्यद, बाळा शिंदे, महेश शिंडोळे, मल्लीनाथ स्वामी, प्रभाकर मजगे, शिवानंद पाटील, परमेश्वर यादवाड, धनंजय गाढवे, चंद्रकांत दसले आदींसह भाजपा, शिवसेना शिंदे गट, आर पी I Athawale गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विविध विकासांच्या कामाचं भूमिपूजन आपण करतो आणि कामांची यादी इतकी मोठी आहे की ती यादी जर मी वाचली तर माझं भाषणाचा अर्धा वेळ या यादीला लागेल. पण मला एका गोष्टीचं समाधान आहे, आनंद आहे. सचिन दादा कल्याण शेट्टी यांना उमेदवारी दिल्यानंतर या ठिकाणी मी आलो होतो. दादांनी ज्या ज्या मागण्या केल्या होत्या त्या त्या मागण्या मी आश्वासन दिलं होतं की आम्ही पूर्ण करू आणि सचिन दादांनी त्याचा पाठपुरावा करून त्या सगळ्या मागण्या मान्य करून घेतल्या, म्हणून आजचा हा कार्यक्रम आपण या ठिकाणी पाहतोय. आज खरं म्हणजे सातत्याने उल्लेख केला जातो, अक्कलकोट तालुका राज्यातला शेवटचा तालुका, शेवटचा म्हणून त्याला शेवटचाच ठेवायचं, पाणी पण शेवटीच द्यायचं, विकास पण शेवटीच द्यायचा. आम्ही भूमिका बदलली, आम्ही सांगितलं अक्कलकोट हा महाराष्ट्राचा शेवटचा तालुका नाही, हा महाराष्ट्राचा पहिला तालुका आहे. अरे सुरुवात महाराष्ट्राची या अक्कलकोट पासून होते आणि म्हणून या ठिकाणी पाणी पण देऊ आणि विकास पण देऊ. खरं म्हणजे लोक अनेक वेळा सचिन दादालाही वेड्यात काढायचे, अरे आम्ही खूप वर्ष ऐकलं उजनीचं पाणी देणार, उजनीचं पाणी देणार, इकडनं पाणी येणार, तिकडनं पाणी येणार. निवडणुका आल्या की केवळ आश्वासन असतात, ही कामं होत नाहीत. पण सचिन दादांच्या नेतृत्वात ते काम या ठिकाणी झालं देखील, त्याला पैसे लाभले देखील, त्याचं भूमिपूजनही झालं, जलपूजनही या ठिकाणी आपण करतो.
आज आपण पाहतोय करनूर धरणापासून सोळा किलोमीटरची जलवाहिनी असेल, दुधनी शहर पाणी पुरवठा योजना सत्तेचाळीस कोटीची असेल, ज्याच्यामध्ये दोन एम एल डीचे जलकुंभ आहेत, बावीस किलोमीटरच्या जलवाहिन्या आहेत, पंच्याहत्तर केव्हीपीची सौर ऊर्जा प्रकल्प या ठिकाणी आहे. त्यासोबत अक्कलकोट शहरातले एकशे दोन कोटी रुपयांच्या रस्त्यांचं देखील आपण काम या ठिकाणी करतो. शंभर खाटांचं उपजिल्हा रुग्णालय करतो. विविध रस्त्यांची कामं अक्कलकोटपासनं तर या ठिकाणी बौरपर्यंतच्या रस्त्याचं काम आपण करतोय. अमृत दोन मधून पाणी पुरवठा योजनेकरता बहात्तर कोटी रुपये देतोय. आणि या ठिकाणी देगाव एक्सप्रेस कॅनाल, ज्याच्यामुळे अक्कलकोट तालुका आणि दक्षिण सोलापूर दोन्ही ठिकाणच्या गावाचं चित्र आणि चेहरा बदलणार आहे. त्या देगाव एक्सप्रेस कॅनलला देखील साडेतीनशे कोटी रुपये आपण दिले आणि त्याच्याही कामाची सुरुवात आज या ठिकाणी होते. शहराकरता एकशे सदतीस कोटी रुपयाची भूमिगत गटारीची योजना आहे. उत्तर आणि दक्षिणचे पोलीस स्टेशन्स आहेत, दुय्यम निबंधक कार्यालय आहे. आणि ज्याचा मी उल्लेख केला की बावीस वर्षाच्या प्रतीक्षेनंतर दोनशे चाळीस किलोमीटरचा प्रवास करून या ठिकाणी एक्कावन्न गावांकरता पाणी येत आहे. आणि या ठिकाणी अक्कलकोट, दुधनी, मेंदर्गी या तीनही नगरपालिकांचा देखील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा निश्चितपणे आपण सोडवतो. एकरूख योजना सत्तावीस वर्ष योजना बंद पडली होती. लोक म्हणायचे एकरूख योजना कधी होऊच शकत नाही, ही होण्याचं काही कारणच नाही. मला आज आनंदात सांगताना आनंद वाटतो की सचिन दादांच्या मेहनतीने आम्ही चारशे बारा कोटी रुपये या योजनेला सुप्रमा माध्यमातून दिले आणि आज त्यामुळेच हे सगळं करनूर धरणात पाणी येत आहे, त्या पाण्यातनं आपल्यापर्यंत पाणी येत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात ही सगळी कामं झालेली आपण बघितली. खरं म्हणजे मोठ्या प्रमाणात मंदिरांचा विकास असेल, धोत्री इथलं नाग नागनाथ मंदिर, बोरामणी इथलं ब्रह्मनाथ मंदिर, महेंदर्गीतलं वीरशैव शिवाचार्य श्री गुरु संस्थान, हिरेमठ नागरसूण येथील बमलिंगेश्वर मठ, किणी येथील वीरभद्रेश्वर मंदिर, दुधनी येथील मल्लिकार्जुन मठ आणि ज्याचं काम सुरू करण्याकरता भूमिपूजनाकरता मी स्वतः आलो होतो, ग्रामदैवत मल्लिकार्जुनांच्या मंदिराचा देखील आपण जीर्णोद्धार करतोय. मला सचिन दादांना एवढंच विचारायचं आहे, सगळं पहिल्याच पाच वर्षात करून टाकाल तर पुढे काय राहणार आहे? त्यामुळे पुढच्या करताही काही शिल्लक ठेवा.
आता मी यादी वाचणं बंद करणार आहे, कारण अजून दोन मोठ्या मोठ्या याद्या माझ्याकडे आहेत, त्या आता दादा तुम्हीच वाचून टाकाल, मी काही त्या याद्या वाचत नाही. मला एकच गोष्ट सांगायची आहे की आपलं सरकार हे काम करणारं सरकार आहे, आपलं सरकार विकास करणारं सरकार आहे आणि केलेली एक एक घोषणा पूर्ण करणारं आपलं सरकार आहे. आपण सांगितलं होतं शेतकऱ्यांना या ठिकाणी आम्ही मोफत वीज देणार. लोक म्हणाले की मागच्या काळामध्ये अशा प्रकारची अनाउन्समेंट तर सुशील कुमार शिंदेंनी केली होती, पण नंतर विलासराव आले आणि त्यांनी सांगितलं प्रिंटिंग मिस्टेक होती, त्यामुळे कोणालाही अशी माफी मिळणार नाही. आठवतं ना दोन हजार चार साली? आपलं असं नाही आहे, ऍडव्हान्समध्ये काम आहे. आम्ही घोषणा केली आणि तुम्हाला तुमचे पैसे भरल्याची पावती शून्य शून्य शून्य, म्हणजे आता पावती कशी आली आहे, तुमच्याकडनं घेणं अठरा हजार रुपये, सरकारने तुमचं बिल भरलं अठरा हजार रुपये, तुमच्याकडनं घेणं शून्य शून्य शून्य. पुढच्या पाच वर्षाकरता आता तुमच्याकडनं विजेचं बिल हे घेतलं जाणार नाही. ही व्यवस्था आपल्या सरकारने केली आहे. आणि त्याच्याही पलीकडे काय करतोय आपण, आता आपण सौर कृषी वाहिनीची कामं चालू केली, बारा हजार मेगावॅटची कामं सुरू झाली आहेत. पुढच्या पंधरा महिन्यानंतर, पंधरा ते अठरा महिन्यानंतर.